पंच्याण्णव पासूनचे मित्र आणि या विद्यालयाचे विद्यार्थी प्रिय शिक्षक श्री शेषराव नागोरावजी पवार, ज्यांना हा परिसर एस एन या नावाने ओळखला जातो. मला या प्रसंगी कैलासवासी चव्हाण सरांची आठवण आली. त्यांचे चिरंजीव या ठिकाणी चव्हाण सर आहेत. त्यांनी माझ्या पदरामध्ये कमांडर जीप टाकली आणि ते कमांडर जीप हे एक माध्यम झालं आणि त्या कमांडर जीपच्या माध्यमातून एस एन पवार सर या संस्थेमध्ये नोकरीला लागले. खरं तर मी एका चांगल्या शिक्षकाच्या शोधामध्ये तर होतोच, पण चार चाकी वाहनाच्या शोधामध्ये होतो आणि ती कैलासवासी चव्हाण सरांनी त्या काळामध्ये त्यांचा जो व्यवहार होता, व्यवहार चतुर होते, त्यांनी खरं तर चव्हाण सरांनी एस एन सरांना या ठिकाणी नोकरी लागली. त्या काळामध्ये मला वाटते खिसे सरांचे वडील आणि खिसे सर त्या ठिकाणी त्यांच्या घरी किरायानं होते. म्हणजे नोकरी कशी मिळवावी याचं घरामध्ये किंवा चर्चेमध्ये धडे मिळत गेले त्यांना. आणि नोकरी या व्यवसायातून जवळपास बाद होत असलेला एक व्यक्ती या संस्थेमध्ये येऊन स्थिरावला आणि आपल्या कामाच्या माध्यमातून त्यांनी शाळेमध्ये तर प्रिय झालेच, गावामध्ये झाले, पंचक्रोशीमध्ये झाले, माझ्या मित्रमंडळीमध्ये झाले, माझ्या गणागोतामध्ये झाले आणि माझ्या संपर्कामध्ये जे जे काही अधिकारी आले त्या अधिकारी ते प्रिय झाले.
आपण ज्या या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये बसला, या ठिकाणी ही जी वास्तू उभी आहे, या ठिकाणी जे वृक्ष आहेत, वेली आहे, बगीचा आहे आणि ज्या काही या ठिकाणी सुविधा निर्माण झाल्या, या संस्थेचा प्रमुख म्हणून जरी ह्या गोष्टी केल्या असल्या तरी त्या गोष्टीमध्ये एक यशस्वीता येण्यासाठी, तिची जोड लावण्यासाठी, तिची निगा राखण्यासाठी, त्याचं संगोपन करण्यासाठी या सगळ्या गोष्टीमध्ये एस एन सरांचा म्हणजे मोलाचा वाटा आहे. एस एन सरांनी पाचवी ते सातवीच्या वर्गामध्ये काय शिकवलं मी आयुष्यामध्ये नाही बघितलं. पुस्तकी ज्ञान हे प्रत्येकाला असतेच. आपण शिकलात, डीएड झालात, शिक्षक म्हणून नोकरी केली, करत असताना आपण पुस्तकं वाचून त्याचा अभ्यास करून आपण तो शिकवतोच. त्या अभ्यासक्रम फार मोठा नाही. सर हॅलो सर, पुस्तक तर पुस्तकातून डीएड न केलेले देखील आजकाल पुष्कळ ट्युशन मधले गुरुजी आहेत, ते पण चांगले शिकवतात, नाही असं तर भाग नाही.
पुस्तकाचं.
परंतु ह्या संस्थेचा खऱ्या अर्थानं ज्यांनी दायित्व निभावलं त्याच्यामध्ये एस एन सरांचा मला या ठिकाणी आदरानं उल्लेख करावा लागेल. सेवा करत असताना त्यांनी कधी दहा ते चार ही वेळ कधी बघितली नाही. रविवार आहे की शनिवार दुपारून सुट्टी आहे, उन्हाळ्याची सुट्टी आहे की दिवाळीची सुट्टी आहे, जेव्हा जेव्हा मनोहर पवारला आणि या संस्थेला आणि माझ्या कुटुंबाला आणि माझ्या नातलगाला आम्ही जेव्हा जेव्हा हाक मारली त्या त्यावेळेस अगदी हसतमुख चेहऱ्याने त्यांनी धावून आलेले आहेत. आणि म्हणून आज त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिवशी भावूक होण्यापेक्षा आम्ही दोघं जण कालच भावूक झालो आणि म्हणून हा जो समारंभ आहे हा संस्थाचालक आणि शिक्षक याच्या नात्याच्या पलीकडचा आहे. आणि म्हणून श्री एस एन सर शासकीय नियमानुसार.